आदरणीय देवेंद्र भाऊंनी ताईला टार्गेट केलं नाही. प्रणितीताई शिंदेने जे बेताल वक्तव्य केलं होतं की या राज्यात जी अतिवृष्टी आली आहे ते सरकार निर्मित आहे, तर देवेंद्र भाऊंनी त्यांच्यावरती इतकंच म्हणले की फक्त एक फुल गेट वेल सून ताई. त्यामुळे त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दुर्दैवानं Solapur जिल्ह्याच्या खासदार असणाऱ्या प्रणिती शिंदेंना एक फुल गेट वेल सून ताई म्हणून देतोय. आणि Solapur नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीच्या संकटात असताना संपूर्ण राज्य हे शेतकरी शेतकऱ्यामध्ये जी असंतोषाचं वातावरण होतं त्या काळात ताई तुम्ही बिहारच्या निवडणुकीची मजा घेताय आणि हा राज्यातला शेतकरी त्याची सजा भोगतोय आणि आपण त्या निवडणुकीची मजा घेताय. त्यामुळे ताई आपल्या मानसिकतेत बदल करा, आपणाला मानसिक मानसोपचार तज्ञाची गरज आहे. आपण जी अशी बेताल वक्तव्य करून त्यातून काय सिद्ध करू पाहता हे माहीत नाही, पण ताई तुम्ही ठाणे येथे रामभाऊ म्हाळगी म्हणून प्रबोधिनी आहे जी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बौद्धिकचं हे शिकवलं जातं. ताईसाहेब प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना ते बौद्धिक त्यांच्या त्यांच्या ज्ञानात भर पडावी, मग ते कोणत्याही पक्षाचे असो. ताईसाहेब आम्ही आपल्या त्या ठिकाणच्या ह्याची व्यवस्था करू, आपण रामभाऊ म्हाळगीमध्ये जाऊन आपलं बौद्धिकचं थोडासा क्लास घ्यावा अशी आपण विनंती करतो.